दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषद निवडणूक ही भाजप स्वबळावर स्वचिन्हावर लढवण्याच्या तयारीमध्ये आहे आणि इच्छुकांच्या मुलाखती घेण्याकरता म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज पंढरपूरमध्ये आले आहेत. सकाळपासूनच ते पंढरपूरमध्ये आले आणि त्यांनी इच्छुक उमेदवारांशी चर्चा केलेली आहे. याचबरोबर माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे यांच्याशी पण त्यांनी चर्चा केली. दरम्यान त्यांना भेटण्याकरता म्हणून शिवसेनेचे माजी संपर्क प्रमुख असणारे शिवाजीराव सावंत, प्राध्यापक शिवाजीराव सावंत आणि माढ्याचे युवा नेते रणजितसिंह शिंदे हे आले होते. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे बराच वेळ प्रा-, जयकुमार गोरे यांच्याशी चर्चा करताना दिसले. त्यांच्या एकांतामध्ये बराच काळ चर्चा सुरू होती. येत्या दोन तीन दिवसामध्ये प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. माजी मंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मोठे नेते डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे थोरले बंधू असणारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे सध्या शिवसेनेमध्ये नाराज आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि बुधवारी त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे असं सांगितलं जात आहे. तत्पूर्वी त्यांनी आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी चर्चा केली आहे पंढरपूरमध्ये येऊन. जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्ह्यातील अनेक जणांना भाजपमध्ये मागील काही दिवसापूर्वी आणलेलं आहे आणि अद्यापही हे इनकमिंग सुरू आहे. याच अंतर्गत त्यांनी माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती अपक्ष, त्यांनाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. त्यांचे बंधू विक्रमसिंह शिंदे हेही भाजपमध्ये आले. आज रणजितसिंह शिंदे जे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा पंढरपूरला आले होते आणि त्यांनी सुद्धा पालकमंत्री जयकुमार गोरे यांची एकांतामध्ये भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. सध्या भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या ही वाढत चाललेली आहे. मोहोळमध्ये माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने यांनी सुद्धा पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि आता प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे भाजपच्या वाटेवर आहेत. अशातच जयकुमार गोरे हे सध्या नगर परिषद निवडणूक या निमित्तानं विविध ठिकाणी जात आहेत. कालच त्यांनी अकलूजला बैठक घेतली होती. आता आज पंढरपूर, त्यानंतर बार्शी, अक्कलकोट या ठिकाणी त्यांच्या बैठक आहेत. या काळात सुद्धा ते ऑपरेशन लोटस राबवत आहेत. विविध पक्षातून आपल्या पक्षात येणाऱ्यांना ते चर्चा करतायत. याच अंतर्गत त्यांनी आज प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्याशी चर्चा केली. तसेच रणजितसिंह शिंदे यांच्याकडून माढा भागातील ज्या समस्या आहेत त्या ऐकून घेतल्या आणि यानंतर त्यांनी पंढरपूर नगर परिषदेचा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांच्याशी चर्चा केली.